विठ्ठल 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 विठ्ठल.
की असंशय महाबाहो मनो दुर्निग्रहम चलम. तू म्हणतोस ना बाबा, अगदी ते चंचल आहे, दुर्निग्रह आहे, परंतु त्याला दोन गोष्टी कराव्या लागतात. एक म्हणजे वैराग्य धारण करावं लागतं आणि त्या वैराग्याचा आपल्याला सततचा अभ्यास करावा लागतो. जर आपण त्याचा हळूहळू सतत अभ्यास करत गेलो तर ते मन नक्कीच काही काळाने स्थिर होईल. मग अर्जुन विचारतो, असं कसं? How it is possible? तेव्हा भगवंत सांगतात, चौथा मुद्दा, की अरे बाबा, या मनाच्या ठिकाणी अनेक दुर्गुण असले तरी एक महत्वाचा सद्गुण आहे, आणि तो महत्वाचा सद्गुण असा आहे की त्याला ज्या गोष्टीची चटक लागते, गोडी, तर त्या गोष्टीला ते मन सोकावते. मग आता आपल्यावरती आहे की आपण त्याला आत्मसुखाची गोडी लावली पाहिजे, त्याला आत्मसुखाकडे वळवलं पाहिजे, म्हणजे ते आपोआप स्थिर होईल. आणि या ठिकाणी चौथा मुद्दा संपतो. म्हणजे किती थोडक्यात आपण मनावरती भाष्य केलं तर तुम्ही बघू शकता आणि सगळं सांगितलेलं आहे. आता स्थिर बुद्धी हा दुसरा जो पार्ट राहिलेला आहे, दुसरा जो भाग राहिलेला आहे, त्या भागावरती आपण आपलं लक्ष केंद्रित करूया. याचे पण चार भाग आहेत, चार मुद्दे आहेत किंवा चार विषय आहेत, आणि ते चार प्रकारे भगवंतांनी मांडलेलं आहे. पहिल्या ठिकाणी त्यांनी भगवंतांनी शब्द वापरलाय तो आत्मज्ञान. परत दुसऱ्या ठिकाणी शब्द वापरलाय आत्मानंदाचा अनुभव. परत तिसऱ्या ठिकाणी शब्द वापरलेला आहे आत्मसंतोष, आणि चौथ्या ठिकाणी शब्द वापरलेला आहे आत्मानुभूती. आता तुम्ही म्हणाल की महाराज हे काय प्रकार आहे सगळा, की हे कसं काय आम्ही लक्षात ठेवायचं? आता ते सांगितलेलं आहे, प्रत्येक शब्दाला एक विशिष्ट अर्थ असतो आणि त्या विशिष्ट अर्थाने तो शब्द त्या ठिकाणी वापरलेला असतो. आता पहिल्या ठिकाणी जेव्हा आत्मज्ञानाचा मुद्दा त्यांनी मांडलेला आहे तर त्याच्यामध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या भगवंतांनी सांगितलेल्या आहे की आत्मज्ञान म्हणजे काय? ते म्हणतात काही नाही, काही नाही. आत्मज्ञान म्हणजे काय आहे की आपलं जे मन आहे ते निरीच्छ झालं पाहिजे, म्हणजे मनामध्ये कोणतीही इच्छा उरायला नको. आता इच्छा का निर्माण होते? तर त्याला कारण आहे मोह. अर्जुनाला पण मोह झालेला आहे, तो मोहग्रस्त झाला होता, म्हणून अर्जुन विषाद योग हा पहिला अध्याय आहे. तर त्याच विषादाचं कारण आहे की स्वजनांचा मोह. पण या मोहाचा जर त्याग केला तर तुझ्या मनामध्ये आपोआपच वैराग्य जागृत होईल आणि वैराग्य जागृत झालं की तू मुक्तीच्या मार्गाला लागशील, असं भगवंतांनी सांगितलेलं आहे. मुक्तीचा मार्ग कधी गवसतो? तर जेव्हा आपल्याला आत्मज्ञान होतं. आणि आत्मज्ञानाचं स्वरूप कसं असतं? तर ते आत्मज्ञानाचं स्वरूप निर्दोष असतं, निष्कलंक असतं, त्याच्यामध्ये कोणतंही किल्मिष नसतं. याचे नाव दोष राही अंतरी किल्मिष, कोणत्याही प्रकारचं किल्मिष नसतं आणि ते गहनातलं गहन असतं, गुह्य असतं, गूढ असतं आणि म्हणून त्याला ते आत्मज्ञान म्हणतात. तर जेव्हा ते आत्मज्ञानाचा विषय करतात तेव्हा त्या ठिकाणी निरीच्छपणा हा भाव येतो. त्याचा अजून दुसरा मुद्दा महत्त्वाचा आहे त्यातला, की सर्व क्रिया ज्या आहेत त्या थांबल्या पाहिजे. तर म्हणाल क्रिया कशा थांबणार? नाही नाही, क्रिया पण थांबतात, पण कशा थांबतात? तर मनाची जेव्हा निरीच्छ अवस्था निर्माण होते त्यावेळेला आपण आणखी काही मिळवावं, आपण आणखी काही जाणावं, की ज्या जाणलेल्या गोष्टी आहेत त्याचं परत पुन्हा पुन्हा स्मरण करावं असं मनाला मुळीच वाटत नाही. काय आहे अर्थशास्त्रामध्ये पाश्चिमात्यांनी law of diminishing marginal utility असं म्हटलेलं आहे. Law of diminishing marginal utility याचं मला या ठिकाणी स्मरण होतं. आता what is the law of diminishing marginal utility? तर ते म्हणतात की तुम्ही एक सफरचंद खाल्लं खूप भूक लागल्यानंतर तर तुम्हाला किती गोड लागतं ते. मग तुम्ही म्हणता अजून आहे का, तुम्हाला दुसरं मिळालं, मग दुसरं खाता तुम्ही, ते जरा थोडंसं तितकं मजा येत नाही, ती तेवढं गोड वाटत नाही, परंतु तुमचं पोट भरलेलं नसतं म्हणून तुम्ही परत अपेक्षेने पाहता, तुम्हाला तिसरं सफरचंद मिळतं आणि तिसरं सफरचंद खाल्ल्यानंतर मात्र तुमचं पोट भरतं. पण मग पुढे आग्रह सुरू होतो, ते म्हणतात अरे वा अजून हे घ्या. आता एवढे त्यांनी 3 सफरचंद दिल्यानंतर त्याचा आग्रह कसा मोडायचा म्हणून आपण ते चौथं सफरचंद खात कसं तरी ते संपवतो. पोट भरलेलं असतं, आता पोट तुडुंब होतं, नो एंट्री.
आणि मग आपल्या समोर अजून पाचवं सफरचंद ठेवलं तर ते आपल्याला मात्र नकोसं वाटतं. म्हणजे जितकी प्रीती पहिल्या सफरचंदाविषयी होती तितकी ती प्रीती जी आहे पाचव्या सफरचंदाविषयी आसक्ती उरली नाही. आणि तरी तुम्हाला जबरदस्तीने ते पाचवं सफरचंदही खायला लावलं तर सहावं सफरचंद तुमच्या तोंडात कोंबलं असताना तुम्ही ते थुंकून टाकाल, इतकी तुम्हाला त्याची ॲलर्जी होईल. अशी ती गंमत आहे. तर त्याच्यामुळे निग्रहाने काय होतं आणि विधीने सेवन विषय त्यागाते समान असंही सांगितलेलं आहे. सामान्य जनासाठी ह्या संतांचा उपदेश असतो, हे तुम्ही लक्षात घ्या. पटकन आपल्याला सांगितलं पाहिजे, जास्त वेळ मी तुम्हाला सांगितलंय की याचं विवरण पटापट केलं पाहिजे. तर पुढे जाऊया आपण. त्यातला दुसरा जो मुद्दा आहे की आपल्याला आत्मानंद हवा आहे. लक्षात घ्या, या ठिकाणी आनंद हा शब्द आहे आणि त्याचा अनुभव पण शब्द आहे. म्हणजे तो आनंद आपल्याला अनुभवता आला पाहिजे. तर त्या ठिकाणी काय आहे तर विषयासक्ती ही अडसर म्हणून त्या ठिकाणी येते. आता तो विषय सेवनच आहे. म्हणजे आपण सफरचंद खातो आहे तो एक प्रकारे आपल्या रसनेला तृप्त करण्याचा, पोटाला भरण्याचा तो विषय आहे. तर आपण त्या विषयामध्ये अडकून राहिलो तर ते विषयाची आसक्ती आपल्याला त्या आत्मानंदाला अडसर ठरतो. म्हणजे तोच तोच विषय वारंवार वारंवार आपण करत राहतो. आणि याच्याबद्दलही सांगतात, विशोषिनोनी जाये परिनशिने सावधून हे कुहिला हाती खाये कोढी जैसा. जुन्या काळी महारोगी म्हणजे हातचे बोटं वगैरे हाताची झडलेली आहेत तर ती तशीच त्या पद्धतीने खायची, अन्न भक्षण करायचे, तर लोकांना त्याची किळस वाटायची. तर त्याप्रमाणे ज्यांची मती स्थिर झालेली आहे, बुद्धी स्थिर झाली आहे, अशा लोकांना या विषय सेवन करणाऱ्या लोकांची किळस वाटते. कारण त्यांचं मन आत्मानंदात रमलेलं असल्यामुळे त्यांना त्या विषयांकडे जावंसं वाटत नाही. मग आत्मसंतोष कधी होतो तर कामनिवृत्तीने आत्मसंतोष होतो. कामनिवृत्ती म्हणजे काय तर काही गोष्टींचा उपभोग घ्यावा अशी इच्छा आपल्या मनात निर्माण झाल्यानंतर मग आपल्याला त्याचा उपभोग घेण्याचं मनामध्ये विचार येतो आणि मग तो आपण शेवटी त्याच्यामध्ये उपभोग घेतो. पण ती कामनाच निघून गेली. काम नाही काम नाही झालो पाही रिकामा, संत तुकाराम महाराज म्हणतात. असा जो मनुष्य त्याविषयी रिकामा झालाय, रिक्त झालेला आहे, की मग त्या ठिकाणी आत्मसंतोष आपलं घर करतो.
आणि मग त्याला स्थितप्रज्ञ असं म्हणतात. मग तो जो स्थितप्रज्ञ आहे त्याला स्थिर बुद्धी प्राप्त होते. म्हणजे काय आहे की सुखी संतोषानं यावे आणि दुखी विषादानं भजावे. ऐसा जो हर्ष शोक रहितू असं त्याच्याबद्दल सांगितलेलं आहे. मग त्याला स्थितप्रज्ञ, त्याला स्थिरबुद्धी असं म्हटलेलं आहे. म्हणजे काय आहे की ज्याला सगळं सुख प्राप्त झालं तर त्या सुखामध्ये तो अडकून पडत नाही, आणि ज्याला काही दुःख प्राप्त झालं, वाईट गोष्टी प्राप्त झाल्या म्हणून तो आयुष्यामध्ये खिन्न होत नाही. त्याचं मन हे स्थिर राहतं. अस्थिर मनाची माणसं जगामध्ये बऱ्याचशा गोष्टी वाईट घडवतात. स्थिर मनाची माणसं जी आहेत ती सगळ्या अगेन्स्ट ऑल ऑड्स, म्हणजे सर्व ठिकाणी वाईट घडत असताना देखील ती स्थिर राहू शकतात आणि त्या गोष्टीकडे साक्षीभावाने पाहू शकतात. अशा रीतीने आपण या मनाचं जे निरूपण आहे अतिशय थोड्या वेळामध्ये आपण ते केलेलं आहे. आता माझा स्वभावच आहे की अधिक पद्धतीने ते विवरण करून सांगायचं, म्हणून मी जरा थोडासा विस्तार केला, परंतु ते बाकीच्या ज्या गोष्टी मी त्यात टाकल्या त्या नाही टाकल्या तर ते कमी वेळात आटपण्यासारखं आहे. म्हणजे उदाहरणार्थ मला सहज आठवलं म्हणून तर law of diminishing marginal utility हा तुम्हाला सांगितला. तो काही माझ्या डोक्यात याच्यापूर्वी नव्हता, परंतु मला आठवला म्हणून मी तुम्हाला सांगितलं. तशा रीतीने तिथे आपोआप विस्तार होऊ शकतो जेव्हा आपण वाचन आपलं चौफेर वाढवतो. तसं मला अनेक गोष्टी त्या निरूपण करताना आठवत होत्या, परंतु मला 9:30ला हे आपला क्लास संपवायचा हे डोक्यात पक्कं असल्यामुळे मी तो विषय या ठिकाणी आवडता घेतलेला आहे आणि या ठिकाणी आपण थांबूया. आता आपल्याला पसायदान घ्यायचं आहे. पसायदान कोण घेते ते मला तुम्ही सांगा.